नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाच्या सर्व सदस्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, सध्या तुरीच्या भावात गेल्या महिन्यापेक्षा घसरण कशामुळे झालेली आहे आणि पुढील काही दिवसात तुरीला काय मिळणार बाजारभाव, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, केंद्र सरकारने यंदा सात हजार पाचशे पन्नास रुपयाचा हमीभाव हा जाहीर केलेला आहे. पण सध्या बाजारात येणाऱ्या नव्या तुरीमध्ये ओलावा अधिक आहे आणि जो जुना माल बाजारात येत आहे तो बहुतांशी माल हा कमी गुणवत्तेचा आहे. यामुळे गेल्या हंगामातील तुरीचा भाव दहा हजाराचा आठ हजारावर येऊन ठेपलेला आहे. कारण सध्या आजही चांगल्या गुणवत्तेची तूर ही सात हजार पाचशे ते आठ हजार रुपयाच्या दरम्यान विकली जात आहे. तसेच कोणतेही बाजारभाव आवकेवर अवलंबून असते, म्हणजेच बाजारात मालाची आवक वाढली की भाव घसरतात. पण ही कमी झालेली तुरीची पातळी कमी झालेली ही जास्त दिवस टिकणार नाही, पुन्हा तुरीचे भाव वाढणार आहेत. कारण यंदा सरकारकडे तुरीचा साठा उपलब्ध नाही. तसेच जरी आवकेचा दबाव वाढलेला असला तरी बाजाराला हमी भावाचा म्हणजेच सात हजार पाचशे रुपयाचा आधार नक्कीच मिळणार आहे. आणि तुरीचे बाजारभाव फेब्रुवारीपर्यंत आवक कमी राहिल्यामुळे म्हणजेच ऑफ सीझनमध्ये दहा हजाराची पाटे पातळी ही गाठू शकते. कारण यंदा कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यामध्ये तुरीला बदलत्या वातावरणाचा फटका बसला असल्यामुळे उत्पादनामध्ये मोठ्या वाढीची शक्यता नाही. यामुळे तुरीला चांगला भाव मिळणार असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओच्या आपल्या दररोजच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.